उपवास म्हटलं की पहिल्या वेळेस डोक्यात काय येतं तर गरमागरम कुरकुरीत साबुदाणा वडा. तर आज आपण उपवासाचा किंग म्हणजे साबुदाणा वड्याची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही आवाज ऐकू शकता की वरून किती असा क्रिस्पी आवाज येत आहे आणि आतून बघू शकता किती असा स्पंजी आणि सॉफ्ट आहे. तर हा व्हिडिओ मी एक वर्ष अगोदर अपलोड केला होता या यूट्यूब चॅनलवरती, तो चांगलाच प्रतिसाद मिळालेला मला, कारण माझा तो व्हिडिओ चांगल्याच प्रकारे असा व्हायरल झाला होता. तर आज आपण तोच साबुदाणा वडा आणि तीच पद्धत फॉलो करणार आहोत. तर नक्की ही रेसिपी फुल टू फुल बघा. तर इथे मी 1 कप साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता, 2 उकडलेले बटाटे घेतले आहेत, 7 ते 8 लोंगी मिरची मी अशी बारीक खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे. आता इथे मी घेतलेलं आहे राजगिरा पीठ, काही शेंगदाणे घेतलेले आहेत चटणीसाठी, दही घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि 2 हिरव्या मिरच्या घेणार आहे चटणीसाठी. तर अगोदर आपण चटणी बनवून घेणार आहोत. तर शेंगदाणे हे न भाजता टाकायचे आहेत आपण चटणीमध्ये, खूपच छान लागते. एकदा ही चटणी देखील ट्राय करून बघा. तुम्ही शिवरात्रीला फक्त साबुदाणा वडाच खाल ही मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. तर इथे आपण काही शेंगदाणे टाकलेले आहेत, त्याचबरोबर 2 हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि थोडंसं दही टाकलेलं, म्हणजे 2 चमचे मी यामध्ये दही टाकलेलं आहे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाकून मस्तपैकी अशी चटणी बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता आपण आपल्या चटणीची कन्सिस्टन्सी देखील एकदम छान आहे, खूपच जास्त अशी घट्ट किंवा खूपच जास्त अशी पातळ देखील नाही आहे. आणि त्याचबरोबर साबुदाणा वडा बनवत असताना त्यामध्ये आपण कोथिंबीर, जिरं हे काही घालत नाही आहेत, कारण ते बिलकुलही चालत नाही उपवासाला. पण ज्यांनाही टाकायचं असेल किंवा ज्यांनाही आवडतं तर ते टाकू शकतात, त्यांची मर्जी. तर इथे आपण जे काही बटाटे होते उकडलेले ते असे व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे इथे मी एक काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने मॅश करत आहे, तुम्ही हाताने देखील करू शकता. आता इथे आपले जे बटाटे आहेत ते मॅश करून झालेत. आता जी काही आपली हिरवी मिरची होती ठेचलेली, म्हणजेच मी एक छोट्या मिक्सरच्या भांड्यातच दळून घेतलेली ती. आता ती मिरची टाकून झाल्यानंतर थोडीशी कमी तिखट अशी लाल मिरची पावडर टाकायची आहे, थोडासा असा कलर येण्यासाठी. तर ही काश्मीरी रेड चिली पावडर नाही आहे बरं का, थोडीशी स्पायसी आहे, खूपच कमी स्पायसी, जास्त स्पायसी नाही आहे. तर इथे जे काही आपले साबुदाणे होते भिजलेले ते देखील टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं आपण अगोदर चमच्याच्या सहाय्याने असं परतून घेणार आहोत, कारण जेव्हा आपण साबुदाणा वड्याचं जेव्हा पीठ मळतो तर ते खूपच असं चिकट असतं, त्यामुळे मी इथे चमच्याच्या सहाय्याने हे पीठ असं खालीवरती असं करून घेत आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं असं राजगिराचं पीठ घालत आहे. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर राजगिराचं पीठ नको हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा देखील वापर करू शकता. पण शेंगदाण्याचा पिठाचा वापर न करता तुम्ही जर का राजगिराच्या पिठाचा वापर केला तर तुमचेच जे काही साबुदाणा वडा आहे अगदी जसा मी बनवलेला आहे, वरून क्रिस्पी आणि आतून मऊसूत, एकदम तसाच तुमचा साबुदाणा वडा हा बनवून तयार होईल. तर इथे जे काही आपलं साबुदाणा वड्याचं जे काही पीठ होतं ते आपण असं मळून घेतलेलं आहे. आता हाताला तेल लावायचे आणि छोटे छोटे तुम्हाला ज्या शेपमध्ये किंवा ज्या साईजचे तुम्हाला साबुदाणा वडा हा बनवून घ्यायचा आहे तसे तुम्ही छोट्या छोट्या शेपमध्ये, मोठ्या मोठ्या शेपमध्ये असे ते वडे असे थापून घ्यायचे. तर खूपच असं त्याला आपण ताकद नाही लावायची, हलकं हलकं आपण त्याला असं करायचं आहे. तर इथे मी तुम्हाला पहिला साबुदाणा वडा कसा मी इथे करून दाखवलेला आहे सेम तसाच करायचा आहे. जर का तुम्हाला छोटे करायचे तर त्या हिशोबाने तुम्ही छोटे मोठे हे करू शकता. तर या पद्धतीने आपण सगळे साबुदाणे हे बनवून घेणार आहोत, सॉरी साबुदाणे वडे हे बनवून घेणार आहोत. तर मोस्टली साबुदाणे वडे हे असे पसरट असतात टिक्कीसारखे, पण भरपूर ठिकाणी साबुदाणे वडे हे भजीसारखे असतात गोल गोल, तर मी ते देखील तसे देखील बनवून घेत आहे. तर बघू शकता आपण सगळे साबुदाणे वडे मी असे थापून घेतलेले आहेत हातावरती तेल लावून, तुम्ही देखील तसंच करायचं आहे. तर बघू शकता आपण सगळे साबुदाणे वडे मी इथे थापून घेतलेले आहेत, एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत, जेणेकरून एका लाईनमध्ये आपण सगळे साबुदाणे वडे हे तळून घेऊ. आता एका कढईमध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचा देखील आपल्याला इथे जास्त वापर करायचा नाही आहे, तर गरजेनुसारच तेलाचा वापर करायचा आहे. तर इथे मी 1 कपच्या इतपत इथे तेल घातलेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपण तेल तापून झाल्यानंतर ते वडे सोडायचे आहेत. तेल हे मीडियम फ्लेमवरतीच गरम करायचं आहे, खूपच कडक असं तेल गरम करायचं नाही आहे, नाही तर काय होतं वडे हे आतमधून कच्चे राहतात आणि वरून एकदमच लालसर होतात, मग ते खायला देखील बरोबर लागत नाहीत. तर 2 ते 3 मिनटं पहिल्या याच्यावरती चांगल्यापैकी असं शेकू द्यायची ते वडे तेलामध्ये आणि मग नंतरनी एक एक मिनिटाने असे पलटत राहायचे. बघू शकता एकही वडा फुटलेला नाही आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला वडे हे बनवून दाखवलेले आहेत. तर असा कलर येईपर्यंत आपण साबुदाणे वडे हे परतत राहायचे. तर बघू शकता आपले साबुदाणे वडे किती मस्त असे गोल्डन क्रिस्पी झालेले आहेत आणि एकही साबुदाणा वड्याचा साबुदाणा देखील इकडे तिकडे झालेला नाही आहे. तर अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच देखील तळणार आहोत. तर हे साबुदाणा वड्याची रेसिपी माझी मागच्या वर्षी मी जेव्हा अपलोड केली होती तर एका रात्रामध्येच मला रिझल्ट मिळालेला होता आणि सध्या माझा वॉचिंग टाईम देखील कंप्लीट झालेला नाही आहे. तर माझी हीच रिक्वेस्ट राहील तुम्हाला की ह्या व्हिडिओला देखील तुम्ही तसाच प्रतिसाद द्यावा म्हणून, जेणेकरून माझ्या वॉचिंग टाईम देखील कंप्लीट होईल आणि त्याचबरोबर माझं चॅनल देखील मॉनिटाईज होईल म्हणून. तर बघू शकता आपण किती छान असा सुरेख असा कलर आलेला आहे, अगदी क्रिस्पी आपला हा साबुदाणा वडा इथे बनून तयार झालेला आहे. मग वाट कसली बघता, तर ह्या शिवरात्रीला म्हणजेच उद्या तुम्ही हा साबुदाणा वडा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.